नाहीतर मालेगाव सेक्शन असेल, संसद सेक्शन असेल, या सगळ्या भागातून तुमच्यापर्यंत पोचायला अवघड दिसते आणि त्याच्यासाठी कॅनलची लांबी रुंदी ही नीट करावं लागेल. आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे जे पाणी जे ब्लॉक मंजूर आहे त्यांना नेहमीच पाणी द्यायला पाहिजे. पण माझा 2 एकराचा ब्लॉक मंजूर आहे आणि मी 6 एकराचं पाणी घेतो. हा जो उद्योग आहे तो थांबवल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. हा निकाल घ्यायला पाहिजे. तुमचं काय मत आहे? हां,
आम्हाला तर ब्लॉकच रद्द केले, 7 नंबरवर पाणी देते 4-4 महिने आणि आम्हाला वर्षात 2 पाळ्या देते व्यवस्थित, तिसरी पाळी मिळतच नाही.
54च्या खाली पाणीच येत नाही.
आम्हाला दोन बी पाय नाही, दोन बी पायाचं पाणी येत नाही आम्हाला आमच्या गावाला. 57च्या कॅनलला नव्या दाराला बी आणि 54च्या कॅनलला नव्या दाराला.
10 वेळा फोन झाले.
साहेब, काय झालंय, 54च्या टेलला निरवांगी येते, 54 फाट्याच्या टेलला निरवांगी, 57 फाट्याच्या टेलला निरवांगी, म्हणजे दारी पण टेलच आहे ते आमची. त्याच्यामुळे आम्हाला पाणी बघायला कसं काय काय वर जावं लागते, अशी परिस्थिती आहे आमची.
पावसाळ्यातच आलं तर चालू पाऊस पडत असता आलं तरच असं, नाहीतर एक पायी सुद्धा येत नाही.
आणि ह्या पाण्यात सुद्धा बरं का, इरिगेशन एवढं डिस्टर्ब झालं या वर्षात, भरपूर पाणी असताना सुद्धा त्यांच्या मिसमॅनेजमेंटमुळे आम्हाला पाणी.
अहो ताईंनी 59ला पाणी नव्हतं, ताईंना मी त्या एज्युकेटेडला 59 टेकलंही बंद केलं. मग तिथल्या लोकांनी सांगितलं ताईंना आम्ही ते अधिकाऱ्यांना फोन करायला लावलं आणि मध्ये परत ते अधिकारी म्हणले सोडतो ना, आले की टेकलं की परत बंद केलं. म्हणजे हां अशी झाली परिस्थिती.
कुरवलीपासून वर सगळे ओढ्यात पाणी आणि इकडं काठी रेडा टिपका नाही.
रेग्युलर चालू ठेवली असते तर सगळ्याला मिळाला, पण बंद केलं पुन्हा सोडलं.
पाणी वापर संस्था नाही आहेत चाललेली. पाठीमागे बी आपला उपोषणाला बसल्यावर चर्चा झाली.
पाणी वाचून सोसायटी आहेत काही?
नाही,
नाही ना, पाणी वापर संस्था
सब डिव्हिजनला बोललो तर ती लिफ्ट झोन आहे
ते लक्ष देत नाहीत परत, नुसते तेवढ्या पुरतं लक्ष देत नाही. उपोषणाला बसले होते नदीमध्ये, तेव्हाच आमचं ठरलं की पाणी वापर संस्थेची कागद गोळा करा, आपण रजिस्ट्रेशन करून घेऊ, ठरलं होतं नाही का? मग तुम्ही त्यानंतर पाहिलंच नाही, तर ती काळाची गरज आहे. पाणी वापर संस्था तर हक्क राहते.
साहेब, संस्था झाली पण ते रिलीज करूनच घेणार.
कुठे झाली नाही?
आपली झाली
लिफ्ट झोन आहे कारण सांगते.
निरवांगी सराफवाडीची झाली, पण ते रिलीज करूनच घेणार.
संस्था झाली,
किती जरी पाठपुरावा केला
संस्थेला पळा सुद्धा झाली संस्था.
असं आहे.
पाणी वापर संस्था
नाही, त्याच्यामुळेच नाही. असं आहे.
लिफ्ट झोन कारण सांगतात शक्यतो
लिफ्ट झोन असल्यामुळे ते आपल्याला परवानगी हे करतायत असं होतं.
काय काय?
नाही तर तुम्ही सूचना केल्यावर आपण गावाने सगळ्यांनी केली.
अगोदर
लिफ्ट झोन मध्ये तुमचं क्षेत्र जात आहे, त्याच्यामुळे ती परवानगी देत नाही.
म्हणजे तुम्हाला नदी आहे, नदीचं पाणी आहे म्हणून तुम्हाला कॅनलचं पाणी नाही असं लिफ्ट झोन मध्ये आमचं आहे असं सांगतात आणि ती पाणी आम्हाला नाही म्हणतात.
नदी असल्यामुळे. नदीची कंडिशन अशी
परिस्थिती अशी होती की नदीत पाणी
नदीचं तर नाहीच आहे, नदीचं 6 महिने भेटतच नाही.
नोव्हेंबर डिसेंबरला नदी कोरडी ठाक पडते.
ही पण नाही.
म्हणजे नदीचं बी नाही आणि कॅनलचं बी नाही.
बंधाऱ्याची गळती रोखणं लय महत्वाचं. बंधारे जे आहेत नाही त्याची गळती रोखणं लय महत्वाचं.
साहेब,
पाणी वापर संस्था असल्या तरी पाणी वापर संस्थेत ताब्यात ती पाणी
ही नदीवरचे जे 5-6 बंधारे आहेत ना, त्या बंधाऱ्याची म्हणजे जी आता जी क्षमता आहे ती 40 ते 50% आहे.
त्यांच्या आमच्याकडे आहेत ना
त्यांची उंची जी उंची पाहिजे त्याच्यापेक्षा निम्मी उंची आहे. दरवाज्यांची जी दुरुस्ती पाहिजे ती 40 दरवाजे असले तर 20 दरवाजांची गळती चालू आहे. त्याच्यामुळे आमचं जे डिसेंबरला पाणी संपणार आहे ते मार्च एप्रिलला संपेल, जर त्याची दुरुस्ती चांगली झाली.
म्हणजे लक्ष दे, वाहून पाणी गेल्यानंतर त्याच्याकडे लक्ष दिलं जातं.
क्षेत्र किती?
शांत राहणार का?
क्षेत्र किती?
क्षेत्र किती निर्माण? हेक्टर 1350 हेक्टर.
नाही, जास्त आहे, जास्त आहे.
जास्त म्हणजे निरवांगी ना? हा.
ऊस किती आहे?
ऊस आता सध्या काहीच कंडिशन नाही, 10 एकर पण नसेल गावात.
हे पाणी नसल्यामुळे ऊसाचं बऱ्यापैकी जेवढा ऊस होता त्यातला जवळपास 80% ऊस म्हणजे लोकांनी सोडलाय ऊस लावायला. आता फळबागा चालू केलेल्या आहे त्या, पण त्याला सुद्धा व्यवस्थित नाही आहे. दुग्ध व्यवसाय
त्याच्या व्यतिरिक्त निरवांगी गावात कुठल्या प्रकारचं
कुठलाही नाही आहे.
15,000 लिटर दूध आहे आता
गावात फक्त गाव आमचं दुधावर फक्त चालू आहे आणि फळबाग.
फळबागा कोणत्या?
आणि दुधाचं
तुमची आता जी जमीन मी बघितली सोनगाव उद्यापासून पुढची, ती फळबागांसुद्धा फार चांगली जमीन नाही.
नाही.
शारपड जागे त्याच्यातच येते डाळिंब चांगलं. जी शारपड आहे ते हो.
येते
एक नंबर येते डाळिंब. हा आपलं निरवांगी गावात डाळिंब आणि दुधाच्या व्यतिरिक्त काय?
सगळ्यांचे
आणि जानेवारी आम्हाला जानेवारीपासून शासनाने सांगितलं 5 रुपये अनुदान भेटेल तुम्हाला.
तुम्ही
कुठल्याही प्रकारचं अनुदान आलं नाही.
त्यांनी जाहीर केलं.
हा, आणि काहीच आलं
दिलं नाही.
साहेब, निम्या लोकांना भेटले आमच्या गावात बी आता बऱ्याच लोकांना भेटले अनुदान. हॅटसन कंपनी आहे, त्या हॅटसनला आम्ही दूध घातले तर त्या हॅटसनला एका सुद्धा शेतकऱ्याला अनुदान आलं नाही. मी स्वतः 3 महिने त्या हॅटसनला दूध घातले तर 1 रुपया सुद्धा अनुदान भेटलं नाही. बाकीच्या काही नेचर डेअरीला निम्या लोकांना आले निरवांगी गावात, सोनाईज डेअरीला आले निम्या लोकांना, अमूलला तर जवळजवळ 90% सगळ्याच लोकांना आले, पण हॅटसनला एक अशी संस्था की 1 रुपया सुद्धा आम्हाला दिला नाही.
तुम्ही अमूल का दूध घालत नाही.
आता काय थोडा तफावत होती त्या दोन मध्ये रेट मध्ये.
समजा ही सहकारी संस्था आहे, ही आपली आहे, हॅटसन ही खाजगी मालकाची आहे, तो केवळ स्वतःचं हित बघणार.
हा पण नेचरला आणि सोन्याला भेटलं ना अनुदान, त्या लोकांना आमच्यात काय काय लोकांना भेटलं अनुदान नेचरला बी सोन्याला बी. आणि आज साहेब 25 आणि 24 रुपये रेट फक्त आहे आम्हाला. 25 रुपये सुद्धा बसत नाही, 23-22च रेट आहे आता.
आता माझ्या डोक्यात असं आहे की म्हणजे हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही, आणि मी महाराष्ट्रात जाईल तिथे लोक मला सांगतात की दुधाच्या भावाच्या संबंधी आत्ता सरकारच्याकडे आपल्याला म्हणणं मांडावं लागेल.
हा हा
5 रुपयाचं अनुदान हे 100% मिळालंच पाहिजे, ते नसेल तर तो धंदा परवडणार नाही. आणि जर उद्याच्याला सांगून यातनं मार्ग काढत नसतील तर रस्त्यावर यावं लागेल आणि त्याला माझी तयारी आहे. आणि ते केल्याशिवाय
आम्ही रस्त्यावर यायला तयार आहे.
गत्यंतर नाही. आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा हा एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो. आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न आहेत ते एका दिवसात सुटणार नाही. आम्ही आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काही लगेचच्या लगेच होणार नाही. त्याला तुम्ही मला 4-6 महिने द्या. 4-6 महिन्यात मला सरकार बदलायचं.
आता सगळी गप्प बसा, आता फक्त आप्पा.
तर
आता फक्त आप्पा साहेब म्हणताल तसं.
छान छान छान. तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे तशी धोरणं घेता येत नाही. मी
पण साहेब 6 महिने दूधवाला टिकतच नाही हो.
स्वतःची वडाई सांगत नाही, स्वतःची वडाई सांगत नाही, पण 10 वर्ष माझ्याकडे, 10 वर्ष माझ्याकडे देशाचं शेतीचं काम होतं. कर्जमाफी कुणी केली?
तुम्ही
त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून तुम्ही दिले, साखरेचे ऊसाचे भाव कुणी वाढवून दिले. शेवटी सत्तेचा वापर हा ज्यांनी सत्ता दिली त्यांच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा कितपत रस मला समजू शकत नाही आणि त्यामुळं आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना मी सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला 4-6 महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात द्यायचे आणि कसं ठीक होत नाही बघ.
साहेब, आमच्या घरावर हल्ला झाला 7:30 वाजता दिलेला दोन हल्ला आणि संध्याकाळी 7:30 वाजता बायका पोराशी मारलंय आणि 307चं काय कलम पोलीस स्टेशन लावलं.
नाही बरं का, 307 आणि 329 मध्ये लय मोठा फरक नाही. मी साहेबांची सगळी चर्चा केलेली आहे.
त्याची चर्चा
ताई त्या दिवशी बघायला आलत्या दवाखान्यात, आलत्या.
ताई आलते, सगळे आलते.
सगळी चर्चा झालेली. फक्त तुम्ही जमिनीचा उल्लेख केल्यामुळे 329 लागलं. तुम्ही जमिनीचा उल्लेख केला नसता 307 लागला असता.
आणि अजून दवाखान्यातच आपला चौकशी साहेब पोरगा.
असं ती व्यक्तिगत केस आहे. हे सगळे म्हणतात की सगळ्या गावाचं म्हणतात, त्याच्यात आपण लक्ष घालू. बाकी काय तुम्ही लोकांनी मतदान चांगलं केलं, आभार. यावेळेला इंदापूर तालुका ही बाकीच्या तालुक्यांनी काही हात राखला नाही, मोकळेपणाने मतं दिली.
आता जाहीर करा, जाहीर करा आमच्या मनातला माणूस आता.
आमच्या गावाचा विकास तवाच होईल बघा.
आम्हाला विधानसभा जिंकायची आणि राज्य हातात घ्यायचे, त्याला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे.
आम्ही आमदार द्यायला तयार आहेत ना, आमदार द्यायला तयार आहे आम्ही.
देतील, तुम्ही कशाला बघताय?
तुम्हीच ठरवलं उठावं लागेल आपल्याला. दोन गाव आहेत.